तिच्या होणाऱ्या नवऱ्याचा म्हणजे रवीचा कॉल पाहून नेहा घाबरली. फोन रिसीव्ह करताच रवी म्हणाला, संध्याकाळी 5 वाजता तयार राहा. मला तुझ्याशी काही महत्त्वाच्या चर्चा आहेत. मी स्वतः तुला घ्यायला येईन. त्याने एवढे बोलून आणखी काहीही न बोलता फोन ठेवला. कोणती महत्त्वाची चर्चा करायची असेल हा विचार करून नेहा हलकीशी हसली. नेहा तिच्या कॉलेजमधील धाडसी विद्यार्थ्यांमध्ये सर्वात वरच्या क्रमांकावर होती. त्यामुळेच कदाचित तिने रवीचे आमंत्रण स्वीकारायला थोडाही उशीर केला नाही. संध्याकाळी ठीक 5 वाजता रवीच्या गाडीचा हॉर्न ऐकून नेहा बाहेर आली. वेळेचे महत्त्व समजणे हे नेहाचे वैशिष्ट्य होते. तिची आई मागून म्हणाली, अरे घरात तर बोलाव. पण तोपर्यंत नेहा निघून गेली होती. रवी गाडीतून खाली उतरून तिची वाट पाहत होता. रवी त्याच्या निळ्या ब्रँडेड जॅकेट आणि जीन्समध्ये खूप देखणा दिसत होता. ती जवळ येताच तिला हाय म्हणत त्याने कारचा दरवाजा उघडला आणि तिला त्याच्या शेजारी असलेल्या पुढच्या सीटवर बसवले. गाडी निघाली तशी नेहामध्ये एक विचित्र उत्साहाची भावना आली. तरीही रवीच्या असामान्य चुप्पी नेहाला काहीशी अस्वस्थ करत होती. त्या शांततेचा नेहाला थोडा त्रास होत होता. रेस्टॉरंटच्या एकांत केबिनमध्ये पोहोचताच धाडसी नेहाचे मनही जोरजोरात धडधडू लागले. रवीने आदराने खुर्ची पुढे ओढली आणि नेहाच्या बसण्याची वाट पाहू लागला. तुला काय आवडेल, थंड की गरम? रवीने बसताना विचारले. रवीच्या प्रश्नावर नेहा हलकेसे स्मित करत म्हणाली, तुम्हाला जे आवडेल ते. रवी गंभीरपणे म्हणाला, हे बघ नेहा, मला तुझ्याशी काही गोष्टी स्पष्ट करायच्या आहेत. मला खात्री आहे की मला काय म्हणायचे आहे ते तुला समजेल. काही प्रश्नार्थक नजरेने नेहाने जसे रवीकडे पाहिले तेव्हा तो म्हणाला, आईने तुला तिची सून म्हणून स्वीकारले आहे. ती नेहमीच तुझी स्तुती करते. तू तिला पूर्णपणे मोहित केले आहेस. पण माझी समस्या काहीतरी वेगळी आहे. मी दुसरीकडेच कुठेतरी गुंतलो आहे. रवीच्या शेवटच्या शब्दांनी नेहाला इतका धक्का बसला की ती म्हणाली, अरे. पण लगेच स्वतःवर नियंत्रण ठेवत ती म्हणाली, मग काय अडचण आहे? तुम्ही तिथे लग्न करायला मोकळे आहात. मी कोणतेही बंधन घातलेले नाही. शिवाय लग्नाचा प्रस्ताव तुमच्याकडून आला होता, आम्ही तर आलो नव्हतो. हे बोलता बोलता तिचा आवाज काहीसा कठोर होत होता. हीच तर समस्या आहे नेहा. मी माझ्या आईचा एकुलता एक मुलगा आहे. काहीही न विचार करता मी तिला वचन दिले होते आणि आता जर मी ते वचन मोडले तर ती घर सोडून गावी निघून जाईल. आमचे तिथे एक घर आहे, ती खूप हट्टी आहे आणि तुला तर हे माझ्यापेक्षा चांगले माहीत आहे. वडिलांच्या मृत्यूनंतर आईने तुलाही माझ्यासारखेच हे बंधन स्वीकारण्यास भाग पाडले आहे.
आई सांगत होती की तुला मुक्त जीवन जगायचे आहे, हे सत्य नाही का? रवीच्या बोलण्याच्या गांभीर्यावर नेहा हसली. अरे वा, हे किती विचित्र आहे. मला लग्न करायचे नव्हते, ही तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. रवी उत्साहाने म्हणाला. हे अगदी तसेच आहे नेहा. आपल्या दोघांनाही या लग्नासाठी भाग पाडण्यात आले आहे. आता परिस्थिती अशी आहे की जर आपण लग्न केले तर मला त्याचे परिणाम भोगावे लागतील. आता परिस्थिती अशी आहे की जर आपण लग्न केले तर माझ्या हृदयाशिवाय माझ्याकडे जे काही आहे ते एक पत्नी म्हणून सर्व तुझे आहे. मी तुझा प्रत्येक गरजेची पूर्ण काळजी घेईन. मी त्या बदल्यात काही अपेक्षा करणार नाही. पण हो, कधी कधी पार्ट्यांमध्ये आपण एक आनंदी यशस्वी पती पत्नी आहोत असे दाखवायचा अभिनय करावा लागेल. या सगळ्या त्रासाच्या बदल्यात मी तुला दरमहा 40,000 रुपये पॉकेट मनी म्हणून देईन. मला सांग, तुला काय वाटतं? खूप खूप धन्यवाद. नेहाचा आवाज उत्साही होता की व्यंगात्मक, रवीला हे समजलं नाही. कशासाठी धन्यवाद? 40,000 रुपये जे तुम्ही देत आहात त्यासाठी तुमचे आभार मानायला नको का? शिवाय तुम्ही हे सर्व अगदी स्पष्टपणे सांगितले आहे. जर सांगितलं नसते तर तुमचा द्वेष केला असता. आणि आता आता मी तुमची परिस्थिती आणि दृष्टिकोन समजून घेण्याचा प्रयत्न करेन. रवीने नेहाकडे आश्वासक हास्य दाखवत पाहिले. मग म्हणाला, नेहा, तू विचार कर. तू एक मुक्त स्वभावाची मुलगी आहेस. मी तुला सर्व प्रकारचे स्वातंत्र्य देईन आणि हो, त्या बदल्यात स्वतःसाठीही स्वातंत्र्य मागेन. आपण दोन चांगल्या मित्रांसारखे एकत्र राहू शकतो ना? रवी, तुम्ही इतके स्वतंत्रवाले असूनही तुम्हाला तुमच्या आवडीचा जोडीदार सापडला नाही, हे पुरेसे आश्चर्यकारक नाही का? मी तुमच्या आईकडे शिफारस करेन, कदाचित ते माझ्या म्हणण्याशी सहमत होतील. नेहा असे म्हणाली आणि तिच्या परिचित हास्यासह उठू लागली. मग रवी लगेच म्हणाला, नाही नाही नेहा, असं अनर्थ करू नकोस. आईची पूजापाठ, अस्पृश्यता तुला तर माहिती आहे. ती या आयुष्यात कधी परदेशी, विधर्मी, मांसाहारी व्यक्तीला स्वीकारू शकेल का? मी तिचे स्वप्न उद्ध्वस्त करून तिला मरण्यापूर्वीच तिचा नाश करू शकत नाही. नेहा थोडीशी कडवटपणे म्हणाली, मग तू लग्न आणखी काही वर्ष का पुढे ढकलत नाहीस? तुला माझ्याकडून काय अपेक्षा आहेत? माझे स्वतःचे आयुष्य आणि स्वप्नेही आहेत. मी ती तुमच्यासाठी का बलिदान देऊ? रवी उठताच नेहा रेस्टॉरंटमधून बाहेर पडली आणि स्वतःशीच म्हणाली, काय मूर्खपणा आहे हा. मी त्यांच्याच बाजूने निर्णय का घेऊ? ते स्वतःला काय समजतात? रवी नेहाला दाराशी सोडून निघून गेला. तिची पर्स बाजूला फेकून देत नेहा बेडवर कोसळली. तिचे सर्व बुद्धी हरवली होती. ढोंगी कुठला. त्याच्या आईसाठी मी स्वतःचे बलिदान देऊ? पण सर्व विरोध असूनही रवीचे आकर्षक व्यक्तिमत्व तिच्या मनात वारंवार येत राहिले आणि तिला त्रास देत राहिले.
त्याच्या मृत श्रीमंत वडिलांचा एकमेव वारस असलेल्या रवीकडे परदेशातून सॉफ्टवेअर अभियांत्रिकीची पदवी होती. ते काही कमी आकर्षक होते. जेव्हा रवीच्या आईने मध्यमवर्गीय कुटुंबातून आलेल्या नेहासाठी लग्नाचा प्रस्ताव ठेवला होता, तेव्हा नेहाची आई, वडील आणि धाकटा भाऊ अभिमानाने आणि आनंदाने भरून गेले होते. कुटुंबातील मुलगी इतक्या मोठ्या कुटुंबात जाणार आहे, यापेक्षा मोठा आनंद कोणता असू शकतो? रवीचे घर नेहाच्या घराजवळ होते. रवी शिक्षणासाठी परदेशात गेला होता. या काळात नेहाचे कुटुंब रवीच्या घराजवळील एका भाड्याच्या फ्लॅटमध्ये राहायला गेले होते. नेहा रवीच्या आईच्या खूप जवळ आली होती. रवीचा एक मोठा बंगला होता. घरात 4-5 लोक काम करत होते. त्यांचा एकुलता एक मुलगा परदेशात गेल्यानंतर रवीच्या आईने नेहावर तिचे सर्व प्रेम ओतले होते. ती प्रत्येक लहान मोठ्या कामासाठी तिच्यावर अवलंबून राहत होती. नेहाने त्या घराची सून होण्याचे स्वप्न कधीच पाहिले नव्हते. पण रवीच्या आईकडून रवीबद्दल खूप काही ऐकून नेहाला असे वाटले की जणू ती त्याला खूप वर्षांपासून ओळखत आहे. त्याची आई नेहाला रवीच्या आवडीनिवडी सांगायची. नेहाला डॉक्टर बनून गावी जायचे होते. तिथे राहून गरिबांची सेवा करायची होती. पण रवीच्या आईच्या प्रस्तावामुळे आणि विनंतीमुळे तिला आयुष्यभर लग्न न करण्याचे वचन घेता आले नाही. रवीच्या आईने तिला शहरातच राहण्याचा सल्ला दिला. ती म्हणाली होती की ती इथेच एक क्लिनिक उघडू शकते आणि गरिबांची सेवा करू शकते. कदाचित ते एक रुग्णालय बांधू शकतात. आणि नेहाला ही कल्पना आवडली होती. पण आता तिने काय करावे? तिचा धाकटा भाऊ अनुज तिला सतत चिडवत होता आणि हसत होता. तिच्या आईचा चिंताग्रस्त चेहरा तिला काहीतरी विचारत होता. एक वेळ नेहाला तिच्या आईला सगळं काही सांगावंसं वाटत होतं, पण त्या अपमानाने तिला त्रास दिला. मागं डोकेदुखीचं कारण करून ती रात्रभर बाजू बदलत राहिली. नेहाने तिच्या कॉलेजच्या काळात प्रत्येक आव्हान आनंदाने स्वीकारले होते, पण हे आव्हान आयुष्यभराचा प्रश्न होता. सुंदर, साधी दिसणाऱ्या नेहाची जिद्द सर्वांनाच माहीत होती. पण आता तीच नेहा द्विधा मनस्थितीत होती की तिने काय करावे. सकाळी 8 वाजता तिला रवीला निर्णय द्यायचा होता. हा निर्णय त्याच्या बाजूने नसावा, त्याचा अभिमान मोडलाच पाहिजे हा विचार करून नेहा केव्हा झोपी गेली हे तिला कळलेच नाही. सकाळी अनुजने तिला हलवून जागे केले. दीदी, तू रात्रभर स्वप्न पाहत होतीस का? दाजींची आई आली आहे. नेहाने घाबरून रजई खाली फेकली. विस्कटलेली नेहा उठण्याआधीच रवीची आई आत आली आणि तिने तिच्या कपाळाला हात लावला आणि काळजीने म्हणाली, ताप तर नाही ना? नाहीतर माझी नेहा कधीच इतक्या उशिरापर्यंत झोपत नाही. जवळजवळ 8 वाजले आहेत. रवीची आई अनेकदा मॉर्निंग वॉक संपल्यानंतर नेहाच्या आईला भेटायला यायची आणि न डगमगता चहा घ्यायची. कधी कधी तर ती स्वतःला स्वयंपाकघरात जाऊन आपल्या हाताने चहा बनवायची. तसे तर त्यांच्या घरचे स्वयंपाकघर खूप मोठे होते, पण ती कधीही स्वयंपाकघरात शिरली नाही. तेवढ्यात मोबाईलची रिंग ऐकून नेहाचे हृदय धडधडू लागले. अनुजने खोडकर हसून तिच्या हातात फोन दिला. फोनवर पलीकडून रवीचा स्थिर आवाज ऐकू आला. बोल नेहा. बरं मला सांग, तुला रात्री नीट झोप तर लागली ना? तू कोणता निर्णय घेतलास? मी तुझे अभिनंदन करू शकतो ना? हो, धन्यवाद, असे म्हणत नेहा लगेच चिंताग्रस्त झाली. दुसऱ्या बाजूने रवीचा पूर्णपणे आत्मविश्वासपूर्ण आवाज तिच्या कानात घुमला. धन्यवाद, मी तुझा ऋणी आहे नेहा, असे म्हणत रवीने फोन डिस्कनेक्ट केला. दरम्यान रवीच्या आईचा चेहरा उजळला. ती नेहाच्या आईला म्हणाली, हे बघा, सकाळ होताच फोन आला. एक आपली वेळ होती जेव्हा आम्हाला लग्नानंतरच एकमेकांना पाहता येत होते आणि बोलता येत होते, असे म्हणत ती जोरात हसली. त्यानंतर नेहा खूप व्यस्त झाली. रवीची आई खरेदीला जात असे आणि नेहाला सोबत घेऊन जात असे आणि रवी तर नेहमी सोबत असायचाच. नेहाला कधी कधी आश्चर्य वाटायचं की रवी इतक्या सहजपणे इतका चांगला अभिनय कसा करत आहे. साखरपुड्याच्या निमित्ताने रवीने आग्रह धरला की नेहाने तिच्या आवडीची अंगठी स्वतः निवडावी. रवीसोबत अंगठी खरेदी करण्यासाठी तिथे उभी असलेली नेहा उपहासाने म्हणाली, तुम्हाला तर याचा पहिला अनुभव असेलच, मग तुम्ही पुन्हा अंगठी खरेदी करण्याबद्दल इतका उत्साह का दाखवत आहात? पण रवीने नेहाच्या पसंतीची मान्यता मिळाल्यानंतरच अंगठी खरेदी केली. अंगठी घालताना रवी खूप शांत होता, पण जेव्हा त्याच्या हाताचा स्पर्श नेहाच्या हृदयाला भिडला तेव्हा ती घाबरली. लग्नाचा दिवसही आला. नेहाला स्वतःवर पूर्ण विश्वास होता. तिने रवीच्या गुपिताबद्दल कोणालाही सांगितले नाही. वरच्या पोशाखात रवी सर्वांच्या कौतुकाचा आणि इतरांच्या मत्सराचा विषय बनला. लग्नाच्या पहिल्या रात्री इच्छा नसतानाही नेहा एका सुसंस्कृत विचारांमध्ये दृढ आणि लाजाळू वधूसारखी बसून राहिली. खोलीत प्रवेश करताच रवी विनोदी स्वरात म्हणाला, अरे हे काय आहे? तू तर खरोखरच नवीन वधूसारखी दिसतेस. पण आपण मित्र आहोत हे आठवतंय ना? नेहाला लाजेने रडावेसे वाटले. बरं असू दे, जर तू परंपरेचे पालन करत आहे तर मीही तुला एक भेटवस्तू देऊन तुझा पदर काढतो, असे म्हणून रवीने तिच्या हातात एक खूप महागडा हिऱ्याचा ब्रेसलेट घालण्याचा प्रयत्न केला. तेव्हा नेहा चिडली. तुमच्या भेटवस्तूसाठी मी असा ड्रेस घातला नाही, हा तर आईचा आग्रह होता म्हणून. माझ्या वतीने हे ब्रेसलेट तुम्ही तुमच्या त्या प्रेमिकेला द्या. रवी हसला आणि जबरदस्तीने तिचे हात धरले आणि त्यावर ते ब्रेसलेट घालत म्हणाला, तुला त्याची काळजी करण्याची गरज नाही नेहा, मी ते स्वतः सांभाळेल. जळत्या बाणाप्रमाणे रवीच्या या विधानाने नेहाचे हृदय आणि आत्मा जळून टाकला. रागाने ब्रेसलेट काढून नेहा खाली हातरलेल्या कार्पेटवर जाऊन झोपली. रवीने प्रेमाने हाक मारली, नेहा, आपल्या करारात असे तर नाही काही नव्हते आणि तरी हा बेड बराच मोठा आहे.
नको, मला खाली झोपण्याची सवय आहे, नेहा म्हणाली. पण रवीने अगदी सहजपणे तिला उचलून बेडवर झोपवले आणि म्हणाला, नेहा, तुला इथे थोडासाही त्रास व्हावा असा मी स्वप्नातही विचार करू शकत नाही. दुसऱ्या दिवशी घरी रवीची मावशी आणि मामी उत्सुकतेने नेहाचा चेहरा पाहत होत्या. तिचा अपमान आणि लाजेने लाल झालेला चेहरा आणि रवीच्या आनंदी चेहऱ्याने त्यांना आश्वस्त केले. त्याचे विनोद नेहाला खूप भावले. स्वतःवर संयम ठेवत नेहा लहान मोठ्या सर्व विधी पूर्ण करत राहिली. या सर्व विधींमध्ये रवीचा सहभाग पाहून नेहाला हेवा वाटत होता. ती विचार करत होती की पुरुष किती ढोंगी असतात. बाहेरून आज्ञाधारक असल्याचे भासवतात, पण आतून किती धूर्त असतात. जर तिने रवीच्या आईला काही सांगितले तर? मग रवीचा घाबरलेला चेहरा आठवून तिने मोठ्या कष्टाने तिच्या ओठांवर आलेले हास्य दाबले. घरी सगळं सुरळीत आणि सामान्य चाललं होतं. आई रवीला म्हणाली, नेहाला मालदीवला घेऊन जा. एकांताच्या कल्पनेने घाबरलेली नेहा विचारात पडली आणि मग आईला विनवणी करणाऱ्या शब्दात म्हणते, नाही आई, मी तुम्हाला इथे एकटी सोडून कुठेही जाणार नाही. नेहाचे बोलणे ऐकून रवी हसायला लागला. रवीच्या वाईट हास्यामुळे नेहा संतापली. तिला वाटत होते की रवीच्या त्या प्रेमिकाबद्दल तिला काही कळावे, पण रवीने नेहाशी कधीही या विषयावर चर्चा केली नव्हती. तरीही रवीची अनोळखी प्रेमिका नेहासोबत प्रत्येक क्षण एन्जॉय करत होती. रात्री रवीने विचारले, काय नेहा, मी खरोखरच तुझ्यासाठी इतका कठीण आहे का की तुला माझ्यासोबत बाहेर फिरायला जायच्या कल्पनेनेच एवढ्या थंडीत एवढा घाम फुटला आहे? नेहा शांत राहिली आणि म्हणाली, जरी हे खरे असले तरी त्यात चूक काय आहे? तुम्ही माझ्यासोबत असतानाही सर्व वेळ दुसऱ्यासोबत असता, हे खरे नाही का? आणि तसेही आपल्या करारात अशा प्रकारचे ढोंग करण्याबाबत तर तुम्ही बोललाच नाही ना? असे बोलून नेहा बाजू बदलून झोप आल्याचे नाटक करू लागली. दुसऱ्या दिवशी नेहाचे एक मित्र डॉक्टर आनंद तिला भेटायला आले. नेहाच्या लग्नाच्या वेळी डॉक्टर आनंद अमेरिकेत एका परिषदेत सहभाग घेण्यासाठी गेले होते. नेहाला तो मित्र म्हणून खूप आवडायचा. नेहाने रवीची डॉक्टर आनंदशी ओळख करून दिली आणि त्याच्याशी गप्पा मारण्यात इतकी व्यस्त झाली की जणू काही रवी तिथे उपस्थित नव्हताच. डॉक्टर आनंद निघून जाताच रवीने गुदमरलेल्या आवाजात म्हटले, जर तुला तो इतका आवडला आहे तर तू त्याच्याशीच लग्न का केले नाहीस? नेहा अगदी शांत आवाजात म्हणाली, आपलं ज्याच्यावर खूप प्रेम असते आणि त्याच्याशीच आपण लग्न करावे हे तर आवश्यक नाही. हे ऐकताच रवीला राग आला आणि तो बाहेर गेला. आनंद आता जवळजवळ दर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी नेहाच्या घरी येऊ लागला. रवीच्या आईला त्याचा विनोदी स्वभाव खूप आवडायचा, म्हणूनच त्याच्या आईच्या आग्रहास्तव रुग्णालयात जाण्यापूर्वी डॉक्टर आनंद अनेकदा त्यांना भेटायला त्यांच्या घरी यायचे आणि रवीच्या आईसोबत आणि नेहासोबत कॉफी पित असे. परत येताना डॉक्टर आनंद कधीकधी रवीलाही भेटायचे.
आनंदजीच्या रोज रोज घरी येण्याचा हा परिणाम झाला की आता रवी ऑफिसमधून लवकर परतू लागला. दरम्यान नेहाने परिस्थिती जुळवून घेतली होती. उत्सव आणि कार्यक्रमांमध्ये तिची लोकप्रियता वाढत चालली होती. कधी कधी पार्ट्यांमध्ये चाहत्यांनी वेढलेल्या नेहाला शोधणे रवीसाठी कठीण होऊ लागले होते. जेव्हा जेव्हा डान्स पार्टीज खूप छान व्हायच्या तेव्हा नेहा रवीला सोडून दुसऱ्या कोणासोबत नाचायला सुरुवात करायची. नेहाचा आवाज इतका गोड होता की जणू काही तिच्या गाण्यांमध्ये तिचे दुःख प्रतिबिंबित होत होते. एके दिवशी तिने एका पार्टीत गाणे गायले सुद्धा. यावर रवी तिला म्हणाला, मला माहीतच नव्हते की तू इतकी छान गातेस. रवीने पहिल्यांदाच तिची प्रशंसा केल्याचे ऐकून नेहाला खूप आनंद झाला. ती शांत स्थिर आवाजात म्हणाली, मी कोण आहे जाणून घेणे ही आपल्या कराराची अट नव्हती, मग हे दुःख का? नेहाच्या उत्तरात व्यंग नव्हते, पण तरीही रवीचे मन अस्वस्थ झाले. रवी ऑफिसमध्ये जाताना नेहा म्हणाली, रवी, जर मी क्लिनिक न उघडता एखाद्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये नोकरी केली तर तुम्हाला काही हरकत तर नाही ना? रवी कठोरपणे म्हणाला, का? घरी डॉक्टर आनंदाला भेटायला काही हरकत आहे का? पण तुला कदाचित त्यांच्यासोबत काम करायचे असेल. जर पॉकेटमनी कमी पडत असेल तर आणखी वाढवली जाईल, पण तुझे हॉस्पिटलमध्ये काम करणे हे मी कधीच स्वीकारणार नाही. ठीक आहे, मी जवळच एक क्लिनिक उघडेन. आणि हो, तुम्ही मला दिलेला पॉकेटमनी मी कधीही वापरला नाही. मला वेळ घालवणे कठीण जाते. असे म्हणून नेहा बाणासारखी खोलीतून बाहेर पडली. दुसऱ्या दिवशी रवी ऑफिसमधून परत येताच तो त्याच्या आईला म्हणाला, 10 दिवसांची रजा घेऊन आलो आहे. नेहाला सांग मालदीवला जायचे आहे. हे ऐकून नेहाने उत्तर दिले, उद्यापासून क्लिनिक उघडण्याची व्यवस्था करावी लागेल, त्यामुळे जाणे शक्य आहे. रवीला थोडी एकांतात मिळताच तो चिडला, आपल्याला जायलाच हवे. क्लिनिक नंतर उघडता येईल. मी तुमच्या स्वातंत्र्यात कधीच अडथळा बनले नाही आणि तुम्हीही मला माझ्या स्वातंत्र्याची खात्री दिली होती. नेहा म्हणाली. मग भावनेच्या भरात रवीने नेहाला जबरदस्तीने आपल्या मिठीत घेतले आणि म्हणाला, तू माझी पत्नी आहेस. तुझा नवरा म्हणून मी तुला माझ्यासोबत येण्याचा आदेश देत आहे. नेहाचे तोंड आश्चर्याने उघडेच राहिले. ती निशब्द राहिली आणि म्हणाली, तुमची पत्नी म्हणून मी फक्त तुमच्या आज्ञा पाळण्यासाठीच आहे का? कुठे गेले तुमचे वचन? जेव्हा मन केले तेव्हा पत्नी बनवले आणि जेव्हा मन केले तेव्हा दूर ढकलले. नेहा अचानक रडू लागली. अनेक दिवसांचे बंधन एकाच वेळी तुटले. रवीने हसून नेहाचे डोके प्रेमाने छातीशी घट्ट धरले आणि त्याच्या प्रेमळ हाताने तिच्या चेहऱ्यावर पसरलेले केस बाजूला केले आणि म्हणाला, बस लगेच हरली.
शेवटी निघाली ना मूर्ख. अरे बुद्धू, जेव्हा माझ्या आईने मला फोनवर सांगितले की तुला माझ्याशी लग्न करण्यात रस नाही, तेव्हा माझा अहंकार दुखावला गेला. अगं, माझे कधीही इतर कोणाशी कसलेही संबंध नव्हते आणि कधी होणारही नाहीत. मीही आईसारखाच तुझा चाहता आहे आणि नेहमीच राहीन. माझ्या डोळ्यातलं हे साधं सत्यही तुला वाचता आलं नाही का? नेहाने आश्चर्याने डोके वर केले आणि म्हणाली, तुम्ही इतके दिवस माझ्या समोरही अभिनय करत राहिला का? ती लाजत म्हणाली, हो, हे खरे आहे की हे सर्व दिवस वाया गेले, पण तुला हा प्रेमाचा आनंद मिळाला नाही का नेहा? मग क्षणभर थांबवून रवीने विचारले, खरं सांग नेहा, तुला डॉक्टर आनंदबद्दल थोडे जास्तच आकर्षण आहे का? अरे, ते तर मला मोठ्या भावासारखं आहे. त्यानेच मला डॉक्टर बनण्याची प्रेरणा दिली होती. मग रवीने प्रेमाने नेहाला मिठी मारली, तिच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि विचारले, मग आता तुला मालदीवला जायचं आहे की क्लिनिक उघडायचं आहे? नेहाने लाजून विचारले, इतका त्रास का दिला रवी? एका नवीन भावनेसाठी? जर आपण अशा रूढीवादी पद्धतीने लग्न केले असते तर मला तुझ्यावर इतके प्रेम झाले असते का? मत्सराने किती वेळा तरी डॉक्टर आनंद यांना मारण्याचे मन करत होते माझे. नेहाच्या भुवया उंचावलेल्या पाहून रवी हसला. मला माफ कर, मी विसरलो होतो की तू आदरणीय होता. खरंच मी अनेकदा तुला मिठी मारण्याची इच्छा मनात बाळगत होतो, पण जेव्हा मी परदेशात होतो तेव्हाच मी ठरवले होते की जोपर्यंत तुला माझ्यावर प्रेम होत नाही तोपर्यंत मी असाच सामान्य भारतीयांसारखा नवरा म्हणून राहीन. मग त्याने हसत नेहाला चिडवले, मग कसे झाले आपले घरचे हनीमून? तुमच्या हनीमूनची तर आई माहीत नाही काय विचार करत असेल. असं म्हणत नेहा स्वतःला सोडवून खाली पळाली. तर मित्रांनो, ही होती आजची कथा. तुम्हाला ही कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.